आणि एक महत्वाचं नाव घ्यायचं राहिलं माझ्याकडून, एकमेव इमानदार माने पाटील, ते म्हणजे किशोर काका. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की अकलूज नगरीचा विकासाचा पाया हा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी, आदरणीय कर्मवीर बाबासाहेब माने पाटील साहेबांनी सद्भावनी रचला. त्यांच्यावर अनेक सहकार्यांनी, विविध जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रितरित्या येऊन या गावाचा विकास रचण्याचं कामाची सुरुवात त्या काळामध्ये केली. आज 97 वर्ष झाली. त्यावेळेस लोकल बोर्ड होत, तेव्हा बापूजी होरा असतील, कोंडी बापूजी असतील, एकतपुरे मामा असतील, देवा मामा असतील, TM काले असतील, सखाराम गायकवाड असतील, रानू गोविंबा गायकवाड असतील, कृष्णा वायकर असतील, भीमसेन दोरकर असतील, माणिकलाल शेंडे असतील, रेणतुला शेख असतील, शमशेरबाई असतील. मागाशी भाषणामध्ये ज्यांचा उल्लेख झाला, मोठा बाबू आणि छोटा बाबू, तात्या गवळींचे वडील असतील, नाना गवळी असतील, वसंत भटपटे असतील, यल्लप्पा काळे असतील, भास्कर काळे असतील, भीमा चेअरमन असेल, थोरात मामा असेल, कमरुद्दीन काजी असतील, नारायण देशपांडे असतील, या सगळ्यांनी या तिघांच्या साक्षीनं सुरुवात केली. नंतर मोठे दादांना साथ दिली, नंतर बाळदादांना साथ दिली. अकलूजचा विकास करत असताना कायम नेते मंडळींनी दूरदृष्टी ठेवली आणि जे काही 25 वर्ष पुढे आहे ते आणण्याचा प्रयत्न आपल्या गावामध्ये कायम केला. मगाशी भाषण करताना या ठिकाणी सांगितलं की 1972 साली की अकलूज वाढणार आहे, व्यापारीकरण होणार आहे कारखान्यामुळे, त्यामुळे गावाला टाउन प्लॅन लागू झाला पाहिजे, म्हणून आदरणीय सहकार महर्षींनी, मोठे दादांनी या ठिकाणी टाउन प्लॅन आणला. त्यानंतर आदरणीय बाळदादांनी आपली ऐतिहासिक किल्ल्याची भूमी आहे, याला इतिहास आहे, यादवकालीन इतिहास आहे, तो जपला पाहिजे. ज्या ठिकाणी आता गाव हागणदारीला जात होतं त्या किल्ल्याचं सुशोभीकरण केलं आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या मालकीचा किल्ला बनवला. आज लाखो पर्यटक या किल्ल्याला भेट द्यायला येतात.
एवढ्यावरच बाळदादा थांबले नाही. बाळदादांनी प्रत्येकाचे गुण हेरले इथले. तरुणांना काम मिळालं पाहिजे, हाताला रोजगार मिळाला पाहिजे, म्हणून ज्या ज्या ठिकाणी शासकीय जागा होत्या, ग्रामपंचायत मालकीच्या जागा होत्या, काही गोष्टी जुन्या मी आवर्जून सांगतोय, कारण का जी अलीकडे इंग्लिश भाषेमध्ये जेन झी म्हणतात, म्हणजे 18 ते 25 वयोगटातली जी मुलं आहेत, सायजीच्या वयाची जी मुलं आहेत, त्यांना हा जुना इतिहास माहीत नाही. आमच्या पिढीपर्यंत आम्ही बघितले बदलताना आपलं, किंवा त्याच्या मागच्या पिढीनं पूर्ण बघितलेलं आहे. आज जर जुनी पाण्याची टाकी आहे महावीर पथावरची, त्या ठिकाणी सुरुवातीला आदरणीय दादांनी गाळे बांधले. सहकार महर्षींचा कर्मवीर बाबासाहेब माने पाटलांचा पुतळा आहे, तिथं गाळे बांधले आणि बहुजन समाजातील मुलांना व्यवसाय करण्याची पहिली संधी कोणी दिली असेल तर ती बाळदादांनी दिली. एक काळ असा होता, तर आमच्या पिढीला माहिती आहे की अकलूजमध्ये टीव्हीच दिसायचा नाही. 100 फुटी अँटेना उभा करायला लागायचा, तेव्हा कुठं मुंग्या मुंग्या त्यातून चित्र शोधून काढायचा आणि टीव्ही बघायचा, अशी परिस्थिती होती. आदरणीय दादांनी केंद्रीय मंत्र्यांच्या मागं लागून अकलूजला पहिलं दूरदर्शन केंद्र ग्रामपंचायत लेवलला, तालुक्याच्या ठिकाणी असायचं, तर अकलूजला पहिलं दूरदर्शन केंद्र आणलं, प्रत्येक घरात टीव्ही बघायला मिळाला. जानकर साहेब, तुम्हाला आठवत असेल, किशोर काकांना आठवत असेल किंवा तुमच्या सिनियर पिढीला आठवत असेल, त्या काळी टीव्ही किती महाग होता. भारतात स्मगल होऊन यायचा टीव्ही आणि मग ते आपल्याला घ्यायला लागत होता. म्हणून सर्वसामान्य माणसाला टीव्ही बघता येत नाही, सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला टीव्ही बघता यावा म्हणून बाळदादांनी प्रत्येक चौकात एक टीव्ही संच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ठेवला. अनेक लोकांनी, पिढ्यांनी रामायण महाभारत त्याच्यावर बघितलं, बघितलं का नाही? चौकात चौकात गर्दी असायची ती बघायला. गटासाठी ट्रेनिंग सेंटर उभं केलं जाईल. दरवर्षी 100 महिलांना जिथं जिथं भारतामध्ये मोठी प्रदर्शन भरते, मशिनरी बघायला मिळते, नवीन व्यवसाय कसा करायचा, हा व्यवसाय कसा वाढवायचा, दरवर्षी 100 महिलांची ट्रिप काढली जाईल, दाखवून आणलं जाईल. आल्यानंतर बँकेचा पाठपुरावा केला जाईल. बँकेचा पाठपुरावा करून त्यांना त्याच्या मशिनरी देऊन त्याच्यावर थांबणार नाही. अकलूजमधल्या मोक्याच्या ठिकाणी बचत गटासाठी बचत भवन उभं करणार आणि त्यांचा माल त्या ठिकाणी विक्री ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या. इंडोर स्टेडियम बांधणार आहे. क्रीडा संकुलच्या मागं आपण इंडोर स्टेडियम उभं करणार आहे.
आणि एका मुलीवर जर शस्त्रक्रिया केली कुटुंबाने, त्या कुटुंबातला जन्मल्या मुलीला दरवर्षी नगरपालिकेच्या माध्यमातून, दरवर्षी नाही, एकदा ऑपरेशन केल्यानंतर 10,000 त्या मुलीच्या नावे ठेव ठेवणार. ती 18 वर्षाची पूर्ण झाल्यावर ते पैसे जे व्याजासहित असतील आणि ते पण नॅशनलाइज बँकेत ठेवणार आणि त्या मुलीच्या नावाने करणार. त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, जयशंकर उद्यान या सगळ्या पुतळ्यांचं पूर्णाकृती पुतळे आपण उभे करणार. तसेच अहिल्यादेवींचं आणि बसवराज महाराजांचं सुद्धा स्मारक आपण अकलूजमध्ये उभं करणार. गेल्या अनेक वर्षाचं मागणी बौद्ध उद्यान आपल्याला हे करायचं आहे, विहार उद्यान आणि तिथं विहार करायचं आहे. आदरणीय रणजितदादांच्या आमदार फंडातून त्याच्या वॉल कंपाऊंडला आपण 30 लाख रुपये दिलेले, माझ्या ह्याच्यातून सुद्धा इलेक्शन लागायच्या आधी आपण खासदार फंडातून दिलेले आणि तुम्ही सगळ्यांनी आता तो डिझाईन फायनल केलेला आहे. तर आपल्या भागातील सर्वोत्कृष्ट असं बौद्ध विहार त्या ठिकाणी उभा करण्याचं काम आपण येत्या 5 वर्षामध्ये करणार आहे. 5 वर्ष तर अजिबात लागणार नाही, याच्यात 2 वर्षातच होऊन जाईल सगळं. आणि मगाशी मी जसं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, मी जेव्हा पहिल्यांदा उपसरपंच झालो तेव्हा मोठे दादांनी आणि बाळदादांनी माझं तिकीट फायनल केलं आणि मला बोलवून घेऊन सांगितलं, या गावातला प्रत्येक माणूस आपला आहे, विरोधकासहित असं सांगितलं. आता बाहेरची लई जण यायला लागले, त्यांना गावाचं आपलंच वाटायला लागले. त्यामुळं शिवबाबा, सयाजी सगळे उमेदवार, तुम्ही सगळे नगरसेवक होणार आहे. हे गाव आपलं आहे, या गावची माती आपली आहे आणि गावातली माणसं सुद्धा आपली आहे. आणि या माणसांसाठी सहकार महर्षी असतील, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील असतील, त्यानंतर मोठे दादा असतील, बाळदादा असतील, रणजितदादांनी कारभार बघितला, मी बघितला, संग्रामने बघितला, ही आपली माणसं आहेत गावची आणि ह्यांच्यासाठी कुणी किती काही बोलत असेल, तुमच्यासाठी कोणतीही टीका सहन करण्याची तयारी आमची आहे. या गावासाठी आम्ही काही सहन करू, परंतु गावावर आलं तर अजिबात सोडणार नाही, याद राखा. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आमच्या गावाची एकात्मता जर तोडण्याचा प्रयत्न तुम्ही केला, आम्ही उतरण्याच्या आधी या गावातली जनताच तुम्हाला दाखवून दिली अकलूज काय आहे, अकलूजचा पॅटर्न काय आहे, अकलूजची चमक काय आहे, अकलूजची धमक काय आहे. ही जनता आज नाही चार पिढ्या सांभाळून ठेवलेली आहे. आम्ही बंद दरवाजा कसंही भांडू, चव्हाट्यावर आणणार नाही, परंतु बाहेर येताना आम्ही सगळी एक म्हणूनच येऊ आणि गावच्या इमारतीसाठी कोणत्याही थराला जायची तयारी आहे, मग काय वाटेल ते भोगायची तयारी आहे. अधिक बोलत नाही, शेवटच्या दिवशी काय बोलायचं आहे सगळं. तर मला एक गोष्टीची गंमत वाटते किशोर काका, आमदार साहेब, 15 दिवस या गावाला काय देणार आहे तुम्ही, ह्याच्यावर एक शब्द काढला का रे बाबांनो गेलाय 15 दिवस? जसं ते मोगलांना संताजी धनाजी दिसत होते तसं बाळदादा मीच दिसतो यांना सगळ्यांना. शेवटपर्यंत तेच दिसू दे तुम्हाला. आम्हाला फक्त अकलूजचा विकास दिसतो आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायची तयारी मोहिते पाटील आणि के.एम. पाटलांची, आमची सगळ्यांची तयारी आहे. तुम्ही सगळे पुढं सरका, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहू एवढीच ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.